कवितेचे नाव आहे आम्ही सावित्रीच्या लेकी. आम्ही सावित्रीच्या लेकी पूजा वडाची करतो, जन्मोजन्मी मिळो हाची पती मागणेही मागतो. पतीस लाभावे उदंड आयुष्य धागा वडाले बांधतो, घराचे व्हावे गोकुळ आम्ही साकडे घालतो. पतीस लाभावे उदंड आयुष्य धागा वडाले बांधतो, घराचे व्हावे गोकुळ आम्ही साकडे घालतो. आम्ही सावित्रीच्या लेकी पूजा वडाची करतो, जन्मोजन्मी मिळो हाची पती मागणेही मागतो. अखंड सौभाग्याचे दान पदरी मागून घेतो, पती पत्नीच्या प्रेमाला घट्ट धाग्याने बांधतो. अखंड सौभाग्याचे दान पदरी मागून घेतो, पती पत्नीच्या प्रेमाला घट्ट धाग्याने बांधतो. आम्ही सावित्रीच्या लेकी पूजा वडाची करतो, जन्मोजन्मी मिळो हाची पती मागणेही मागतो. सौभाग्यास मिळो यश भरभराट इच्छितो, ईश्वराचेच दुसरे रूप पतीमध्ये पाहतो. सौभाग्यास मिळो यश भरभराट इच्छितो, ईश्वराचे दुसरे रूप पतीमध्ये पाहतो. आम्ही सावित्रीच्या लेकी पूजा वडाची करतो, जन्मोजन्मी मिळो हाची पती मागणे मागतो. जन्मोजन्मीची ही साथ अशीच अखंड ठेवतो, जीवनातील सुखदुःख वाटून या घेतो. जन्मोजन्मीची ही साथ अशीच अखंड ठेवतो, जीवनातील सुखदुःख वाटून या घेतो. आम्ही सावित्रीच्या लेकी पूजा वडाची करतो, जन्मोजन्मी मिळो हाची पती मागणे मागतो. पती पत्नी म्हणजे दोन देह एक जीव असतो, संसाराची दोन चाकं रस्ता एकची चालतो. पती पत्नी म्हणजे दोन देह एक जीव असतो, संसाराची दोन चाकं रस्ता एकची चालतो. आम्ही सावित्रीच्या लेकी पूजा वडाची करतो, जन्मोजन्मी मिळो हाची पती मागणे मागतो. सासर माहेरचा दुवा आम्ही नित्यच ठरतो, माहेराशी वाटावा अभिमान अशा सासरी नांदतो. सासर माहेराचा दुवा आम्ही नित्यच ठरतो, माहेराशी वाटावा अभिमान अशा सासरी नांदतो. आम्ही सावित्रीच्या लेकी पूजा वडाची करतो, जन्मजन्मी मिळो हाची पती मागणे मागतो. आम्ही सावित्रीच्या लेकी पूजा वडाची करतो, आम्ही सावित्रीच्या लेकी पूजा वडाची करतो.